मांडाखळी ते उमरी रस्त्यावर पाणी साचल्याने रस्ता बंद. परभणी तालुक्यातील मांडाखळी उमरी शिवारात पहाटेपर्यंत झालेल्या अतिवृष्टीमुळे ओढ्या नाल्याला पूर आल्याने आणि सखल भागात पाणी साचल्याने मांडाखळी परिसर जलमय झाला आहे. मांडाखळी ते उमरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने मांडाखळी ते उमरी रस्ता बंद झाला आहे. पुलावरून पाणी जात असल्याने झिरो फाटा ते पूर्णा रस्ता बंद. पूर्णा तालुक्यातील माटेगाव येथे सततच्या पावसाने पुलावरून पाणी जात असल्यामुळे झिरो फाटा ते पूर्णा रस्ता बंद झाला आहे. गंगाखेड परिसरात रविवारी पहाटेपासून पावसाचा जोर कमी झाला आहे, परंतु गोदावरी पात्रामध्ये पुराच्या पातळीत सातत्याने वाढ होत आहे. कोणतीही जीवित किंवा वित्तहानी नोंद झालेली नाही. स्थानिक प्रशासन लक्ष ठेवून आहे. रेल्वे पुलाची संरक्षण भिंत कोसळली. मुसळधार पावसामुळे पेडगाव आळंद रस्त्यावरील गव्हा शिवारात रेल्वे पुलाची संरक्षण भिंत कोसळली. वाहतूक झाली ठप्प. रेल्वे विभागाचे निकृष्ट काम. चारच वर्षात पुलाची संरक्षण भिंत कोसळली. बायपास रस्त्यामुळे शिवारात सोडले पाणी. परभणीपासून काहीच अंतरावर असलेल्या धर्मापुरी शिवारात नव्याने होत असलेल्या बायपास रस्त्याच्या कामामुळे परिसरातील शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठले असून शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नैसर्गिक प्रवाह बंद असल्यामुळे या भागातील शेतांमध्ये हे पाणी साठले असून परिसरातील दहा ते पंधरा शेतकरी बाधित झाले आहेत.
हा ऊस पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे. पाच एकरचा प्लॉट आहे आणि बाजूलाच अ, ह्या रूम आहे. ह्या रूममध्ये तीस बॅग खताच्या होत्या, ते बी पाण्यानं पूर्ण विगळून गेलेले आहेत. आणि कंपनीच्या कर्मचारी आणि जे जी एम साहेब असतील त्यांना मागील दोन महिने झाले आम्ही पाठपुरावा करत आहोत की साहेब, नैसर्गिक पाणी तुम्ही रोखलेलं आहे आणि हा पर्याय पाण्याचा मार्ग खुला करा अथवा पूर्ण शेती पाण्याखाली जाईल. तर ह्या क कंपनीच्या अधिकाऱ्याकडून आम्हाला सांगण्यात आलं की पाऊस पडू द्या, आम्ही दहा मिनिटात तुमचं पाणी खाली करतो. आणि बघू शकता माझ्या पाठीमागं तुम्ही, पूर्ण हा तळ्याचं स्वरूप झालेलं आहे हा ऊसाच्या प्लॉटमध्ये.
काही नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, त्याला जिम्मेदार हे बायपासच्या कॉन्ट्रॅक्टदार आहे. कारण तू या पुलाचं काम चालू केल्यानंतर त्यांनी या नैसर्गिक पाण्याला नैसर्गिक प्रवाह जो होता तो बंद करून टाकला आणि त्याला पर्यायी पाणी जाण्यासाठी रस्ता सुद्धा उपलब्ध करून दिला नाही किंवा कोणत्या प्रकारची नाली काढली नाही. त्यामुळं आमचं शेतातील सोयाबीनचं असेल, ऊसाचं असेल, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ते आपण पाहू पण शकता. पूर्ण तळ्यासारखं पाणी शेतामध्ये साचलेलं आहे. त्याला यासाठी पूर्ण नुकसान जिम्मेदार या कॉन्ट्रॅक्टदार राहील आणि यानंतर सुद्धा शेतकरी या कॉन्ट्रॅक्टदारला जिम्मेदार ठरवल आणि त्याचं काम सुद्धा बंद करील. जोपर्यंत शेतकऱ्याची नुकसान भरपाई होणार नाही तोपर्यंत हे पुलाचं काम बंद राहील.